नमस्कार, वृषालीज किचनच्या या भागात तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण शिळ्या पोळ्यांपासून तयार होणारे चटपटीत पॅटीस बनवणार आहोत. याआधीसुद्धा शिळ्या पोळ्यांची भेळ ही रेसिपी मी आपल्या चॅनलला अपलोड केलेली आहे. रेसिपी बघितली नसेल तर नक्की बघून घ्या. मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तसेच Vrushali's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे 3 शिळ्या पोळ्या घेतलेल्या आहेत. पोळ्या आपल्याला मिक्सरमधून छान बारीक करून घ्यायच्या आहेत. इथे मी पोळ्यांचे अशा प्रकारे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत आणि आपल्याला हे मिक्सरमधून फिरवून घ्यायचे आहेत. पोळी आपल्याला मिक्सरवरून अगदी बारीक करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मी पोळी अगदी बारीक करून घेतलेली आहे. बारीक करून घेतलेली पोळी मी एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. हे बघा, अगदी बारीक झालेली आहे पोळी. अशाच प्रकारे मी बाकी पोळ्यासुद्धा बारीक करून घेणार आहे. त्यानंतर बारीक केलेल्या पोळ्यांमध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि 1 चमचा लाल तिखट घालायचा आहे. तसेच एक मध्यम आकाराचा कांदा कापून घालायचा आहे आणि एक मध्यम आकाराचा टोमॅटोसुद्धा आपल्याला बारीक कट करून घालायचा आहे. तसेच थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक पाव चमचा चाट मसाला घालायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला इथे 2 चमचे लोणच्याचा रस्सा घालायचा आहे. यामुळे ह्या पॅटीसला खूप छान चव येते. ह्याऐवजी तुम्ही लिंबाचा रससुद्धा वापरू शकता, परंतु लोणच्याचा रस्सा वापरून बघा, खूप छान चव येते. मी इथे घरी बनवलेल्या लोणच्याचा रस्सा घातलेला आहे. तुमच्याकडे जर घरी बनवलेलं लोणचं नसेल तर तुम्ही विकतचं डायरेक्ट लोणचंसुद्धा घालू शकता यामध्ये, किंवा ह्याऐवजी तुम्ही लिंबाचा रससुद्धा घालू शकता. हे सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये कांदा आणि टोमॅटो घातलेला असल्यामुळे ह्याला छान ओलसरपणा येतो. त्यानंतर आपल्याला त्याचे अशा प्रकारे पॅटीस बनवून घ्यायचे आहेत. मी इथे सर्व पॅटीस बनवून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे पॅटीस छान तव्यावर शेकून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी इथे एक तवा घेतलेला आहे आणि त्यावर मी 2 चमचे तूप घातलेलं आहे. आज आपण पॅटीस तुपामध्ये शेकून घेणार आहोत. तुम्ही पॅटीस तेलामध्ये सुद्धा शेकू शकता. अशा प्रकारे सर्व पॅटीस इथे मी ठेवून घेतलेले आहे आणि त्यावर परत एकदा वरच्या बाजूने तूप घालून घेणार आहे.
आणि यावर झाकण ठेवून याला छान 2 ते 3 मिनिटांपर्यंत आपल्याला शेकून घ्यायचं आहे. पॅटीस खालच्या बाजूने छान खरपूस झाल्यानंतर आपल्याला त्याची साईड चेंज करायची आहे. तुम्ही बघू शकता पॅटीसला रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. अशाच प्रकारे आपल्याला पॅटीस दुसऱ्या बाजूने सुद्धा शेकून घ्यायचे आहेत. त्यावर परत आपल्याला 1 चमचा तूप घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला पॅटीस परत 2-1 मिनिटांसाठी शेकून घ्यायचे आहेत. दुसऱ्या बाजूने सुद्धा 2 ते 3 मिनिट शेकल्यानंतर पॅटीस छान खरपूस झालेले आहेत आणि पॅटीस आता इथे बनवून तयार आहेत. हे पॅटीस तुम्ही दह्यासोबत खाऊ शकतात किंवा टोमॅटो सॉस किंवा चटणी ह्यासोबतसुद्धा हे खूप छान लागतात. मी इथे सजावटीसाठी थोडंसं खोबऱ्याचा किस त्यावर टाकून घेणार आहे. आपल्याला शिळ्या पोळ्या खायला नको वाटतात आणि आपण त्या फेकून देतो, परंतु अन्न वाया न घालवता आपण त्यापासून अशा प्रकारे नवीन रेसिपी बनवू शकतो. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा. तसेच Vrushali's Kitchen चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. परत पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.